Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपण नाउन्स या टॉपिकवरचं फर्स्ट प्रॅक्टिस सेशन कंडक्ट करणार आहे आणि आपण आपल्या या लेक्चर सिरीजमध्ये SP Bakshi यांच्या सिरीजमध्ये आतापर्यंत आपण बरेच प्रॅक्टिस सेशन सोडवले आणि आता आपण एक नवीन बदल करत आहोत. काही शेवटचे चॅप्टर्स राहिलेले आहेत, पार्ट्स ऑफ स्पीचचे इम्पॉर्टंट चॅप्टर्स आहेत, मात्र आता आपण एक बदल करत आहोत. तो म्हणजे हे जे प्रॅक्टिस सेशन असतील हे सगळे आपण नाही सोडवणार यूट्यूबवरती. पहिले प्रॅक्टिस सेशन मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईल, जिथे महत्त्वाचं आहे तिथे मी एक्स्ट्रा पॉईंटसुद्धा मेन्शन करेल. म्हणजे सेकंड किंवा त्यानंतर अधिक जर काही प्रॅक्टिस सेशन्स या पुस्तकात दिलेले असतील तर ते सगळे तुम्हाला टेस्टच्या स्वरूपात फ्रीमध्ये अवेलेबल होतील. गुगल फॉर्म्सवरती तुम्हाला एक टेस्ट अवेलेबल होईल, त्याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. तिथे तुम्हाला समजेल की आपण जी टेस्ट अपलोड केलेली आहे ती तुम्हाला आता सोडवायची. जेव्हा तुम्ही टेस्ट सोडवणार त्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर काय आहे हे तुम्हाला टेस्टमध्ये तिथेच दिसेल, तुमची सगळी टेस्ट झाल्यानंतर. मात्र तुम्हाला पर्सनल इव्हॅल्युएशनसुद्धा करता येईल. तुमचे जे काही मिस्टेक्स असतील त्या माझ्याकडून चेक करून तुम्हाला कळवल्या जातील, तुम्हाला जीमेलवरती सगळे रिस्पॉन्सेस दिले जातील. त्याचबरोबर टेलिग्रामवरती सुद्धा आपण डिस्कशन कंडक्ट करणार आहे. जर आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेस्ट सोडवली असं लक्षात आलं, तर आपण टेलिग्रामवर सुद्धा लाईव्ह डिस्कशनच्या माध्यमातून ह्या सगळ्या टेस्टबद्दल जे डिस्कशन असेल ते कंडक्ट करूयात. तिथे तुम्हाला इतरही काही प्रश्न असतील तर ते विचारता येतील. त्यामुळे अशा पद्धतीने आता इंटरॅक्टिव्ह सेशन्स कंडक्ट करण्याकडे आपण थोडीफार वाटचाल करणार आहे. आजच्या सेशनमध्ये आपण ज्या पद्धतीने प्रॅक्टिस सेशन सोडवत आहे, कुठल्या वर्ड्सवर आपण फोकस करत आहे हे नक्की बघा, म्हणजे तुम्हाला उद्या टेस्ट सोडवताना सोपं पडेल. ठीक आहे, आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. noun टॉपिकवरती आपल्याला या पुस्तकामध्ये दोनच प्रॅक्टिस सेशन्स दिलेले आहेत, त्यातला एक आज आपण सोडवणार आहे. इथे देखील प्रश्न सोडवत असताना तुम्ही टेस्ट चालू आहे या पद्धतीनेच हे लेक्चर्स अटेंड करा, म्हणजे जे काही प्रश्नाचं उत्तर असेल, कुठे एरर आहे हे तुम्ही गेस करा आणि तुमचं उत्तर चूक आहे का बरोबर ते तुम्हाला डिस्कशनच्या वेळेस समजून जाईल. डायरेक्शन्स आहेत स्पॉट the error, आपल्याला कुठल्या पार्टमध्ये एरर आहे ते बघायचं आहे आणि सोबतच आपण इम्प्रूव्ह सुद्धा करणार आहे. पहिला क्वेश्चन आहे, cattles are not allowed to enter this ground. या ठिकाणी आपण कॅटल्स हा शब्द वापरलेला आहे. आपल्याला माहिती आहे कॅटल हे जे noun आहे हे ऑलरेडी प्लुरल आहे. ठीक आहे, हे नाव ऑलरेडी प्लुरल फॉर्ममध्येच असतं, याला आपण एस प्रत्यय जोडण्याची गरज नसते, त्यामुळे या ठिकाणी कॅटल्स वापरलेलं इनकरेक्ट आहे, त्याऐवजी कॅटल असा शब्द वापरायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, the enemy has received many informations regarding the activities of the army of our neighbouring country. आता इथे आपण मेनी इन्फॉर्मेशन्स हा शब्द वापरलेला आहे. इन्फॉर्मेशन हा शब्द अनकाउंटेबल आहे आणि अनकाउंटेबल शब्दांना आपल्याला सिंग्युलरमधून प्लुरलमध्ये कन्व्हर्ट करता येत नाही.
जर आपल्याला यांना सिंग्युलर दाखवायचं असेल तर त्या ठिकाणी आपण a piece of, an article of अशा पद्धतीने वापरू शकतो आणि पुढे हा शब्द मात्र ॲज it is राहणार आहे. आपल्याला जर याचं प्लुरल करायचं असेल तर आपण मेनी पीसेस ऑफ म्हणू शकतो. म्हणजे हा जो शब्द आहे पीस, याचं आपल्याला प्लुरल करायचं आहे, मात्र हा जो पुढचा शब्द आहे हा ॲज it इजच राहणार आहे. त्यामुळे याचं जे करेक्शन आहे इथे आपल्याला मेनी पीसेस ऑफ इन्फॉर्मेशन म्हणता येईल किंवा मग आपण मच इन्फॉर्मेशन म्हणलं तर ते सगळ्यात सोपं आणि योग्य असणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण दोन्ही पद्धतीने करेक्शन्स करू शकत होतो. मेनी पीसेस ऑफ इन्फॉर्मेशन म्हणू शकता किंवा मग मच इन्फॉर्मेशन म्हटलं तरी चालेल. अनकाउंटेबल नाउन्सच्या बाबतीत एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ते जर आपण अनकाउंटेबल असतील, सिंग्युलर प्लुरलमध्ये त्यांना कन्वर्टच करू शकत नसेल तर तिथे आपल्याला मेनी हा शब्द वापरायचा नाही. Okay, next example, order has been issued for his transfer to another district but he has not received them so far. आता इथे या वाक्यात आपल्यासाठी कीवर्ड आहे तो म्हणजे देम हा शब्द. आपल्याला माहिती आहे NOUN टॉपिक चालू आहे, मग आता रूल्स आपले पक्के कसे करायचे? तर देम शब्द आपण नेहमी प्लुरलसाठी वापरतो, तर इथे जे NOUN वापरतोय हे सुद्धा प्लुरल असायला पाहिजे, हीच तुमची हिंट आहे. ओके, हे जे आपण अनालिसिस करत आहोत या पद्धतीची आता एक सवय डेव्हलप करा तुम्ही स्वतः. पुढचे जे काही शब्द असतात वाक्यामधले ते सुद्धा आपल्याला एक खूप छान हिंट देऊन जातात, त्यामुळे संपूर्ण वाक्य वाचण्याची एक सवय लावून घ्या, त्यात तुम्हाला बरेच असे कीवर्ड्स मिळून जातात आणि तिथे तुम्हाला तुमचा आन्सर सुद्धा समजतं. आता इथे आणखीन एक शब्द आहे तो म्हणजे ट्रान्सफर. ठीक आहे, ट्रान्सफर ऑर्डर्स ज्या असतात तिथे तुम्हाला ऑर्डर हा शब्द नेहमी प्लुरल लिहायचा असतो. ठीक आहे, ज्या पद्धतीने आपण सिरीज, समन्स हे जे शब्द वापरतो त्याच पद्धतीने हे लक्षात ठेवा, ऑर्डर्स हा शब्द जर ट्रान्सफरच्या बाबतीत म्हणजे एखाद्या हायर ऑथॉरिटीने काहीतरी एक आदेश काढलेला आहे अशा अर्थाने जर आपण वापरणार असेल तर तो शब्द आपल्याला प्लुरल लिहायचा असतो आणि त्यासोबतच जे व्हर्ब असेल ते सुद्धा प्लुरल असायला पाहिजे. या वाक्यामध्ये आपल्याला ऑर्डर्स have been issued या पद्धतीने करेक्शन करायचं आहे. Next example, the hills of Uttar Pradesh abound in beautiful sceneries and visitors are attracted to it every year. आता सीनरी हा शब्द असतो, सीनरी या शब्दाला आपण प्लुरल फॉर्ममध्ये लिहू शकत नाही, त्यामुळे या ठिकाणी करेक्शन करण्याची गरज आहे. Next example, although she has studied English for almost a year, she has yet to learn the alphabets. Alphabets हा जो शब्द आहे हा सुद्धा आपल्याला अल्फाबेट असाच लिहायचा आहे, याचं आपल्याला कधीही प्लुरल करायचं नाही. असे जे शब्द आहेत त्यांच्याबद्दल आपण ऑलरेडी आपल्या आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कशन केलेलं. फॉर एक्झाम्पल फर्निचर किंवा मग मगाचा जो शब्द होता सीनरी, पेपर, अब्यूज, ब्रेड हे सगळे शब्द ॲक्च्युली अनकाउंटेबल असतात आणि त्यांचं आपल्याला प्लुरलच करता येत नाही, त्यामुळे अल्फाबेट्स लिहायचं नसतं, अल्फाबेट असंच हा शब्द आहे. Next example, there are 2 scores of books which are lying unused in the library. आता आपल्याला डझन शब्द माहिती असतो. डझनमध्ये किती नग असतात? 12. त्याच पद्धतीने स्कोर हा एक शब्द असतो जो आपल्याला 20 गोष्टींचा समूह आहे असं सांगतो. ठीक आहे, त्यामुळे स्कोर म्हणजे क्रिकेटमधलं स्कोर नाही, तर स्कोर हा शब्द आपण एखादी वस्तूंची किती क्वांटिटी आहे हे दाखवण्यासाठी वापरतो आणि तो असाच डझन सारखा म्हणजे सिंग्युलर फॉर्ममध्येच लिहायचा असतो. याचा आपल्याला प्लुरल करायचं नाही. 1 स्कोर किंवा मग 2 स्कोर असंच असेल. ओके, या ठिकाणी जे स्कोर्स लिहिलेलं आहे हे चुकेल. 2 score of books which are lying unused in the library हे करेक्शन आहे. Next example, children are prone to making mischiefs if they have nothing to do. Mischief हा जो शब्द आहे हा सुद्धा आपण अनकाउंटेबल आहे असं कन्सिडर करतो. जर आपल्याला याचं प्लुरल करायचंच असेल तर आपण काय म्हणू शकतो? Many acts of mischief. Okay, many acts of mischief असं आपण म्हणू शकतो. हा जो शब्द आहे हा ॲज it is राहील, यात आपल्याला कुठेही सिंग्युलर किंवा प्लुरल करायचा नाही. Next example, sheeps are economically useful and so are reared in the hills. इथे शिप्स हा जो शब्द आहे, शिप, डिअर, त्याबरोबर फिश हे जे शब्द आहेत किंवा मग ऑफस्प्रिंग, हे आपल्याला सिंग्युलर फॉर्म असू देत किंवा प्लुरल फॉर्म असू देत, दोन्हीकडे याच शब्दाच्या याच स्वरूपात वापरायचा आहे. स्पेलिंग हेच असणार आहे. शिप सिंग्युलर असेल तरीही शिप म्हणायचं आणि जर प्लुरल असेल तरीही शिप असंच लिहायचं आहे. शिप्स म्हटलं तर ते इनकरेक्ट होईल. ऑफस्प्रिंग हा शब्द सुद्धा तसाच आहे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल, पण जो हा कॉन्टेंट शब्द वापरलेला आहे याऐवजी आपल्याला कॉन्टेंट्स असं लिहायचं आहे. ओके, हा सुद्धा एक अनकाउंटेबल शब्द आहे. Next example, 20 kettles were found wandering the road. मग या ठिकाणी संख्या कितीही असू देत, पण कॅटल म्हणजे गुरांचा कळप, या ठिकाणी हे तुम्ही नेहमी प्लुरल फॉर्ममध्ये वापरणारे शब्द आहेत. आता असे जे शब्द आहेत आधीच्या लेक्चरमध्ये देखील बघितलेले आहेत, म्हणजे पेझेंट्री असेल किंवा जेंट्री, कॅटल, पोल्ट्री, पीपल, हे जे शब्द आहेत हे ऑलरेडी प्लुरल फॉर्ममध्येच असतात आणि यांच्यासोबत नेहमी प्लुरल वर्ब्सच वापरायचे असतात. Next example, I shall not attend the meeting since I have many works to complete within allotted time. आता वर्क हा जो शब्द आहे, वर्क किंवा मग वर्ड, हे दोन्ही शब्द अनकाउंटेबल आहेत. आपण ज्यावेळेस म्हणतो की मला खूप काम आहे, इथे तुम्ही प्रमाण सांगत आहात, संख्या नाही सांगू शकत. म्हणजे मला एक काम आहे, दोन काम आहे, मला खूप काम आहे किंवा मला कमी काम आहे, अशा पद्धतीने आपण ह्याला अनकाउंटेबल कन्सिडर करत असतो. त्यामुळे वर्क, वर्ड हे जे शब्द आहेत हे प्लुरल फॉर्ममध्ये लिहायचे नाहीत. I shall not attend the meeting since I have work to complete within allotted time हे करेक्ट सेंटेन्स असेल.
Next question, it is difficult to find man servants in big cities because they are engaged in other profitable professions. Man servant एक कंपाऊंड नाऊन आहे. मॅन सर्वंट, मॅन सर्वंटचं ज्यावेळेस आपल्याला प्लुरल करायचं आहे, इथे आपल्याला ह्या ज्या कंपाऊंड नाऊनमधले जे काही दोन इंडिव्हिज्युअल नाउन्स आहेत ते दोघांचं सुद्धा आपल्याला प्लुरल करावं लागतं. मॅनचं प्लुरल असेल मेन आणि सर्वंटचं प्लुरल असेल सर्वंट्स. ठीक आहे. मेड सर्वंट जर म्हणायचं असेल तर मेड सर्वंट या शब्दाला आपण मेड सर्वंट्स असं प्लुरल करतो, म्हणजे यातलं जे सेकंड नाऊन आहे त्याला आपण प्लुरल करत आहोत. त्याचबरोबर जर तुम्ही मेजर जनरल हा शब्द बघितला तर तिथे सुद्धा मेजर जनरल्स असं असतं. कंपाऊंड नाउन्स जे असतात त्यांचे सिंग्युलर प्लुरलचे जे नियम आहेत ते वेगवेगळे असतात. कधी आपल्याला फक्त जे मेन नाऊन आहे त्याचंच प्लुरल करावं लागतं, कधी आपल्याला दोघांचं प्लुरल करावं लागतं किंवा मग कधी फक्त शेवटचा जो शब्द आहे त्याचं प्लुरल करावं लागतं. ठीक आहे. या सगळ्याबद्दल आपण आपल्या यूट्यूब शॉर्ट्सच्या माध्यमातून अनेक कंपाऊंड नाउन्सचे जे सिंग्युलर प्लुरलचे नियम आहेत ते डिस्कस करणार आहोत. इथे आपल्याला करेक्शन करत असताना या 12th क्वेश्चनमध्ये मॅन सर्वंट्सच्या ऐवजी मेन सर्वंट्स असं वापरायचं आहे. Next question, all his sister in laws are married and settled in UK. इथे आपल्याला सिस्टर इन लॉ हे एक कंपाऊंड नाऊन वापरलेलं दिसत आहे आणि यातला मेन शब्द काय आहे? सिस्टर. आता नेहमी लक्षात ठेवायचं, इन लॉ हा जो शब्द येणार आहे तिथे आधी जे नाऊन असेल त्याचंच आपल्याला नेहमी प्लुरल करायचं. ठीक आहे. इथे कुठले कुठले नाउन्स असू शकतात? Sister in law, brother in law, mother in law, father in law. In लॉच्या आधी आपण जे काही नाऊन वापरतोय त्याचंच आपल्याला प्लुरल करायचं आहे जर गरज पडली तर. ठीक आहे. सन इन लॉ याचं जर आपल्याला प्लुरल करायचं असेल तर सन्स इन लॉ म्हणायचं, सन इन लॉज म्हणायचं नाही. ओके. आता इथे आपण म्हणत आहोत सिस्टर इन लॉज, याच्याऐवजी काय करेक्शन करावं लागेल? Sisters in law. Okay. Next question, you should always be true to your words if you are to succeed in life. इथे वर्ड्स म्हणजे काय? आपले शब्द, शब्दांना जागलं पाहिजे, शब्द पाळले पाहिजेत असं आपण म्हणतो. मग आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, गमतीने सांगितली होती की मी तुला शब्द देतो असं म्हणत असताना आपण ते शब्द मोजतो का? मी तुला 5 शब्द देतोय, मी तुला 10 शब्द देतोय, असं आपण काउंट नाही करत, म्हणून हा शब्द आपण अनकाउंटेबल आहे असे कन्सिडर करतो. ओके. यामध्ये आपण मगाशी वर्क हा शब्द सुद्धा एक बघितला होता. इथे वर्ड्सच्या ऐवजी आपल्याला काय म्हणावं लागेल? You should be true to your word. Okay. तुम्ही जे वचन पाळत आहात याचा इथे रेफरन्स घ्यायचा आहे. वचन हा शब्द ज्यावेळेस आपण वर्ड असं म्हणत असताना वापरतो तिथे ते सिंग्युलर असेल असंच लक्षात ठेवायचं. ठीक आहे. नेक्स्ट आहे, it is a pity that even 5 years old boys Are engaged in hazardous factories. इथे आपण दोन रूल्स कव्हर करूयात. एक रूल जो आहे, इथे आपण हे जे वर्बल एक्सप्रेशन वापरलेलं आहे, it is a pity, हा रूल आपण आर्टिकलच्या वेळेस बघितलेला होता. अशीच फ्रेज आली पाहिजे. It is पिटीच्या आधी आपल्याला नेहमी आर्टिकल एचाच वापर करायचा असतो. ओके, थोडंफार रिव्हिजनसाठी मी तुम्हाला सांगितलं. आता आपण या एक्झाम्पलसाठी नाऊनचा जो रूल आहे तो काय आहे ते बघूयात. इथे लिहिलेला आहे 5 years old boys. Main आपलं नाऊन काय आहे? बॉय. आपल्याला प्लुरल कशाचं करायचं आहे? बॉईजचं. आपल्याला काय सांगायचं आहे? 5 वर्षांची मुलं. मग 5 वर्षांची मुलं म्हणत असताना आपण हे जे 5 इयर वापरतोय हे आपण न्यूमरिकल ॲडजेक्टिव्ह आहे जे आपण एक नाऊन सोबत वापरलेलं आहे. हे सुद्धा एक कंपाऊंड नाऊन आहे, पण आपण हे ॲडजेक्टिव्ह सारखं वापरतोय कारण इथे आपण हे न्यूमरिकल नाऊन एका नाऊनच्या आधी, कॉमन नाऊनच्या आधी वापरतोय. असं जर कॉम्बिनेशन असेल न्यूमरिकल प्लस नाऊन तर ते आपण ॲज अन ॲडजेक्टिव्ह वापरत असतो. ते त्या ठिकाणी कंपाऊंड नाऊनचं कार्य करत नाही, ॲडजेक्टिव्ह म्हणून ते कार्य करतं. आणि ॲडजेक्टिव्हचं सिंग्युलर प्लुरल नसतं, नाउन्सचे सिंग्युलर किंवा प्लुरल बदल होत असतात. त्यामुळे आपण या ठिकाणी बॉईजसाठी 5 इयर ओल्ड बॉईज असं म्हणणार आहोत. हे जे इयर्स लिहिलेलं आहे हे कम्प्लिटली चुकीचं आहे. आपल्याला करेक्शन काय करावं लागेल? 5 year old boys. Okay, बाकी जे करेक्ट आहे पुढचं सेंटेन्स आहे ते. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. I gave him 2 500 rupees notes. 2 500 rupees notes for depositing in my saving account. आता इथे आपण दोन नोटांबद्दल बोलत आहोत, त्यामुळे इथे जे प्लुरल करायचं आहे हे आपण नोट्सचं ऑलरेडी प्लुरल केलेलं आहे. ओके, 1 नोट आणि 2 नोट्स असं असणार आहे. पण इथे आपण हे जे 500 रुपीज वापरलेलं आहे हे या ठिकाणी चुकीचं आहे. परत एकदा तुम्ही बघितलं तर इथे न्यूमरिकल नाऊन म्हणजे हा जो न्यूमरिकल शब्द आहे तो काय आहे? 500. आणि त्यासोबत आपण एका नाऊनचं कॉम्बिनेशन केलेलं आहे, ते काय आहे? रुपी. ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्हाला कुठलंही स्ट्रक्चर दिसलं जे एखाद्या नाऊनसाठी आपण ॲडजेक्टिव्ह सारखं वापरतोय तर त्या ठिकाणी या नाऊनचं प्लुरल करण्याची गरज नसते. ठीक आहे, नोट्स या नाऊनबद्दल आपण ॲडजेक्टिव्ह वापरलेलं आहे 500 रुपी. ठीक आहे, त्यामुळे हे असंच असणार आहे. या ठिकाणी रुपीज म्हटलेलं चुकीचं आहे. हे जे सगळे रूल्स आहेत हे आपण ऑलरेडी आपल्या लेक्चर्समध्ये डिटेलमध्ये डिस्कस केलेले आहेत. एकदा तुम्ही आधीचे लेक्चर्स नक्की बघा, त्याचं तुम्हाला बरंच बेनिफिट होईल. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. It is never my business to give an advice to those who are enough to deal with their own problems. इथे ॲडवाइज हा शब्द वापरलेला आहे आणि ॲडवाइज, इन्फॉर्मेशन, Work, word, paper, bread, luggage, baggage, business हे सगळे शब्द अनकाउंटेबल आहेत. त्यामुळे आपल्याला या शब्दांना प्लुरलमध्ये कधीच कन्सिडर करायचं नसतं. आणि आता इथे कुठला रूल अप्लाय करायचा, तर हे जे अनकाउंटेबल नाउन्स आहेत, जर हे अनकाउंटेबल असतील तर त्याच्यासोबत इनडेफिनेट आर्टिकल्सचा वापरच होऊ शकत नाही. आपण इथे ए किंवा अन दोन्हीपैकी कुठलंही आर्टिकल वापरू शकत नाही. त्यामुळे अन ॲडवाइस वापरलं तर ते चुकीचं आहे. It is never my business to give advice to those who are enough. या पद्धतीने आपल्याला करेक्शन करावं लागेल. Next question, the committee is divided. The committee is divided over the issue of his appointment and this has resulted much rancor among its members. आता जे कलेक्टिव्ह नाउन्स असतात, फॉर एक्झाम्पल कमिटी किंवा मग टीम, क्रू, क्राऊड, मॉब किंवा मग ज्युरी, हे जे शब्द आहेत हे आपल्याला एक कलेक्टिव्ह नाउन सारखे वापरायचे आहेत. जेव्हा आपण कलेक्टिव्हली म्हणजे एकच आहेत अशा अर्थाने वापरतो, हे जर एकत्रित काम करणार असतील तर ते एक युनिट म्हणून काम करतात. आणि जर हे एक युनिट असेल तर तिथे आपल्याला व्हर्ब्स सिंग्युलर वापरायचे आहेत. ओके, पण जर यांच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने विभागणी झाली असेल, मतभेद असतील, डिफरन्सेस असतील, तर या ठिकाणी मात्र आपल्याला असं लक्षात येतं की हे शब्द आपण जे काही कलेक्टिव्ह नाऊनमधले हे जे नाउन्स वापरतोय हे या ठिकाणी एकत्रित काम करत नाहीत आणि म्हणून त्यांचे जे मेंबर्स आहेत त्यांना आपण सेपरेटली मेन्शन करत आहोत. ओके, आणि जर प्रत्येक मेंबरबद्दल आपल्याला सेपरेट मेन्शन केलेलं दिसत असेल तर अर्थातच ते तिथे एक युनिट म्हणून कार्य करत नाही आणि मग अशा सेंटेन्सेसमध्ये आपल्याला व्हर्ब्स प्लुरल वापरावे लागतात. ओके, आता डिवायडेड हा आपला कीवर्ड आहे. आपल्याला असं लक्षात येत आहे की एक समिती जी आहे ती विभागली गेली आहे. जर एका समितीने एकत्रितपणे निर्णय दिला तर आपण काय म्हणतोय, एका समितीने निर्णय दिला, पण इथे आपण एकत्रितपणे काम करत नाहीयेत असं लक्षात येतंय. त्यामुळे इज डिवायडेडच्या ऐवजी काय म्हणूयात, आर डिवायडेड. ओके, कमिटी हा शब्द ॲज it is राहील, मात्र जे हेल्पिंग वर्ब आहे तिथे आपल्याला करेक्शन करायचं आहे. I hope तुम्हाला हा क्वेश्चन समजला असेल. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. I don't think it is your house, it is somebody's else. आता आपल्याला जर ॲपोस्ट्रोफी एस वापरायचा असेल इनडेफिनेट प्रोनाऊन्स सोबत, इनडेफिनेट प्रोनाऊन्समध्ये कोणकोणते येतात शब्द? समबडी, नोबडी किंवा मग एनीबडी, हे शब्द आहेत. यांच्यासोबत जर आपल्याला एस हा शब्द जोडायचा असेल आणि जर तिथे आपण पॉझिटिव्ह केस दाखवणार असेल तर जे ॲपोस्ट्रोफी एस आपण वापरणार आहे हे एल्स शब्दाच्या नंतर वापरायचं आहे. ओके, त्यामुळे समबडीज एल्स नसणार आहे, समबडी एल्सेस, नोबडी एल्सेस किंवा मग एनीबडी एल्सेस अशा पद्धतीने शब्द आपण वापरत असतो. आता हा लास्ट क्वेश्चन आहे आजच्या लेक्चरमधला. There is a lack of girls schools in the town and many parents don't like to send their children to co-educational institutions.
या ठिकाणी आपण ॲपोस्ट्रॉफी एसचाच रूल बघणार आहे. आपल्याला जर एखाद्या प्लुरल नाऊनसोबत किंवा असं कुठलंही नाऊन ज्याच्या शेवटी एस हा शब्द लिहिलेला असेल तर तिथे ॲपोस्ट्रॉफी एस करत असताना इथे जे सिम्बल आहे किंवा जे साईन आहे ॲपोस्ट्रॉफीचं हे तर वापरायचं आहे, मात्र एस लेटर वापरायचं नाही, हे अक्षर आपल्याला वापरायचं नाहीये, कारण ऑलरेडी ते त्या शब्दाच्या शेवटी आलेलंच आहे. आता इथे एक्झाम्पल बघूयात आपण. गर्ल्स. गर्ल्स हे गर्लचं प्लुरल आहे, त्याचा शेवट एस या लेटरनी होत आहे. पण आपल्याला म्हणत असताना मुलींची शाळा, मुलींचे वसतिगृह अशाच पद्धतीने पझेसिव्ह केस मात्र दाखवायची आहे. मग पझेशन दाखवायचं असेल तर त्या ठिकाणी आपण ॲपोस्ट्रॉफी एसचा वापर करत असताना फक्त सिम्बल वापरायचं, एस हे लेटर लिहायचं नाही. ओके, I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये क्लिअरली कळलं असेल की कशा पद्धतीने आपल्याला प्रश्नांकडे अप्रोच करायचा आहे आणि किती फास्ट पद्धतीने तुम्ही सगळे प्रश्न आरामात सोडवू शकता. एकदा रूल्स आपले पक्के झाले तर आपल्याला कुठल्याही पद्धतीचा प्रश्न कितीही फिरवून आला तरीही तो व्यवस्थित अटेम्प्ट करता येतो, तिथे आपल्याकडून चूक होत नाही. आणि अशीच तुमची चांगली प्रॅक्टिस व्हावी, तुम्ही स्वतःहून अभ्यासाकडे आता वळावं यासाठी आपण टेस्ट ज्या अवेलेबल करून देणार आहोत फ्रीमध्ये असतील, त्या तुम्ही सगळ्यांनी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करा. आणि तुम्हाला काहीही शंका असेल english grammar च्या बाबतीत तर तुम्ही ते सगळे तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते टेलिग्रामवरती पर्सनली सुद्धा विचारू शकता. टेस्टचे जे लिंक असतील त्या तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळतील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जे काही पुढचे नोटिफिकेशन्स असतील किंवा अपडेट्स असतील ते तुम्हाला तिथे अवेलेबल होतील. टेस्ट सोडवण्यासाठी तुमचं एक बेसिक गुगलचं जे काही अकाउंट असतं, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतंच ते, ते फक्त लागणार आहे, कारण गुगल फॉर्म्सच्या स्वरूपात आपण टेस्ट कंडक्ट करणार आहोत. ओके, उद्याची जी टेस्ट असेल ती तुम्ही सगळ्यांनी नक्की सोडवा आणि अशाच पद्धतीने आपले प्रॅक्टिस सेशन्स तुम्ही एन्जॉय करा. आता आपण नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहे. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.